मी सगळ्यांसाठी आणतो.
मग तुमच्यासाठी काहीच नाही आणलं का?
नाही.
का तुम्हाला बोललेली ना घेऊन या, मग मी त्याचे पैसे देईल.
कशाला तू पैसे देणार का? वा बघा, मी पैसे देणार म्हणते. दे याचे पैसे चल. किती रुपये?
तुमचे
नाही नाही, किती रुपये झाले ते? 1700 कितीतरी झाले ते पैसे चल.
पाहिजे हे सगळे
बरं 1,500 दे. तू तर म्हणली मी तुमच्यासाठी.
तुम्ही करणार होते.
बघा राजश्रीला मी काय काय आणलंय दोन्ही बाळांना, जरा बघा बरं.
आणि पिशवी एवढी मोठी.
मी रुपये दादांकडे मुंबईला गेलतो, एवढी मोठी पिशवी नाही त्याच्यात, त्या बॅगमध्ये बसतच नव्हतं काहीच.
मी हे बघत होते, मला त्याचा कलर कस काय चेंज झाला, नक्की हे
बघा काय काय आणलंय.
काय तुम्ही हे तुमच्यासाठी ना,
ए आईच्या हातात काय आहे तिकडे बघ. हा नाही, रुपये दादा त्यांच्या घरामध्ये असा होता, मला लय आवडला, म्हणलं असंच पाहिजे.
मग हे माझ्याकडून तुम्हाला बर्थडे गिफ्ट घ्या.
वा केस केस मित्र का
<laughs> वाव, हेअर बँड
मीच घेऊन आले.
मला लागतातच ना.
नाही, यशनी चॉईस केला. यश पण म्हणला घेऊन दा, छान आहे छान आहे यश बोलला होता.
हा हा बघा त्याला माहिती काय जातात. मस्त आहे.
तो तर लय काय काय घेत होता यश, पण म्हणलं येतंय नाही येते तुला.
अगं बाई, वाव मस्त आहे.
स्वराज
तोंडात घालायला त्याला खेळ.
तेच पाण्यात टाकायला, पाण्यात पण टाकतात ते टोपात टपात.
पाण्यात नाही खेळायला तरंगणार
काढून हे काढून दे स्वराज, तुझ्यासाठी आणले बघ. तिथे काय घ्यावा काय सुचतच नव्हतं, मोठ्यांनी खेळणी लई होती, म्हणलं अजून तो लहान आहे ना, मग त्याच्यामुळे.
त्याला ना. आता बसायची गाडी घ्यायची डायरेक्ट, बसून खेळताय ना अशी.
हा अजून अजून अजून.
ते थांब ना, त्याला पॅकिंग लई आहे ना, ते नंतर खोलू. असं केलं बघ, हे बघ बुबू, हे बघ.
<laughs>
हा
पहिले ते हे घेतलेले डग,
वाव, बाटली किती भेटली तिथं?
काय माहिती 150-200 असेल.
मस्त आहे. हा
त्याला पाणी प्यायला पित नव्हता, म्हणलं बघू.
आलं बाई मला खोलता लगेच.
हा बघ इकडे लादावला लगेच. काय आणलंय?
अगं बाई, माझ्या तुला पहिले शूज,
<laughs> ए तुला शूज आणलेत बघ, येईल का पण?
माझ्या बाळाची पहिली चप्पल. त्याला वाज, हा वाजले वाजले
तो तिकडे बघत आहे. खरं वॉकर मध्ये ठेवल्या वाजल आहे ना ते.
वाजले वाजले, त्यामुळेच त्याला मागले ना.
हा वॉकर मध्ये ठेवल्या वाजल.
इथं लय यावं महाग जातात आणि चांगले पण नाही एवढे. अगं बाई, क्लिप, हा क्लिप मी लावते, जाऊ द्या तुम्ही आणलेला लावल. <laughs>
ते यशने दिला का घेऊन काढून. दादा धरा हे घ्या.
असं तो वाला.
नाही दादा नाही, काका बोलतो, काका धरा म्हणलं. हा ठीक आहे, छान आहे घे.
हा का, मस्त आहे राव.
अजून काय काय घेऊन येत होता पण नाही हे केला.
हा वाव. <laughs> तुम्हाला कसं काय माहिती मला असंच टॉप पाहिजे असतात.
पण येईल का तो?
मग असं आपण घेतलं ना तर मॉलमधून येणार मोठा आहे तो, छोटा होता ना रिटर्न गेला.
हा येईल येईल येईल. तो अजून एक लई मोठा होता, लई डंगळं होतं, म्हणलं जाऊ दे, म्हणलं <laughs> राहू दे, बारीक झाला.
नाही असं आपण सेम मॉलमधून आणलं होतं माहिती ना, असं सेम आणलं होतं मॉलमधून, आला नाही तो.
म्हणलं येऊ नाही तर नाही येऊ, त्याला घेऊन, नाही तर आमच्या मॅडम रुसल. <laughs> हा हा येईल का?
भेटला या पॅटर्न मध्ये. हा येणार मोठा
पण थोडा मी नीट बघूनच नाही आणला. इकडं बघ, इकडे हे झालेलं आहे इथं थोडा इथं त्याचा धागा निघालाय कुठं रे.
हे सर पडशील.
हा कुठे निघाला काय? हा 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 ओके, तेच तेच. काय नाही त्याचं ना.
काय नाही एवढं ते धागा आहे वरचा, हे काय निघून जाईल ते.
हो ना, काय नाही का?
ते काय होल वगैरे नाही. Thank you. आणि तुमच्यासाठी फक्त एवढंच का?
काय हा कांगवा मला ते तुमच्यासाठी पण नाही, मी सगळ्यांसाठी आणतो.
<laughs> मग तुमच्यासाठी काहीच नाही आणलं का?
नाही.
का तुम्हाला बोललेली ना घेऊन या, मग मी त्याचे पैसे देईल.
कशाला तू पैसे देणार का? वा बघा मी पैसे देणार म्हणते, दे याचे पैसे चल. किती रुपये?
तुमचं
नाही नाही किती रुपये झाले ते? 1700 कितीतरी झाले ते पैसे चल.
कायचे ते सगळ्याचे ना, जे तुमच्यासाठी वस्तू असेल त्याचे.
बरं 1,500 दे. तू तर म्हणली मी तुमच्यासाठी काय <laughs> मग
तुमचं बर्थडे आहे ना, मग मला नाही जाता येत ना जास्त असतं
माझा बर्थडे रिव्हील करते काय तू? है
मला वाटलं हाणताय मला.
<laughs> घाबरली.
हा
माझा बर्थडे रिव्हील नको करू. Surprise surprise.
नाही, यांचा बर्थडे. मग कसं वाटलं एवढ्या दिवसातून आम्हाला पाहिले भेटले तुम्हाला?
म्हणला अहो काय बोलतोय तू बाळा?
बाबा
स्वराज स्वराज काय बोलतो तू?
बाबा बाबांनी शॉपिंग केली छान छान.
तुझी बॉटल बघ पाण्याची. पाणी पिणार आहे का तू?
अगं बाई, आता त्याच्यात दूध देणार, याच्यात पाणी देणार.
पाणी पिणार का नाही? फोडून टाकीन काचाची बॉटल तो.
पिन मग. नाही, काचेची नाही,
काचाची नाही ना, प्लॅस्टिकची का?
प्लास्टिक पण नाही, नाही प्रॉपर वेगळं असतं ते, त्याला नाव आता आहे मला.
मग नक्की काय? सोन्याची.
नाही, चांगली हे असते
<laughs> बघा स्वराजने कसा गण लावला आता, पुसलाय थोडा पण. ह्याला गेलता आज सोमवार आहे ना, तर गणपतीच्या मंदिरात गेलते दोघ जण माईल्या पाया पडायला.
संकष्टी. हा, मामासोबत गेलो होतो.
आणि हा बघा गंध किती छान लावला आता याला.
ते आले होते नेमके तेव्हा, पण ते बोलले मी दमलोय,
आणि गेली तरी पण
ते बोलले मी दमलोय, मग म्हटले आम्हीच जाऊन.
हो का? या आले.
आणि मी लई दिवसात प्रवास केलाय ना, तर मग मला असं जरा नाही असं डोकं बिकं
ओके. सगळे तुझे मामा लोक बोलतात राजश्रीला कोणा आणलं, जावई आलाय त्याचं काय नाही.
कोमल राजश्री कोमल.
हा कोमल कोमल बोलतात ना,
मी म्हणते हे काय कपड्यांना
म्हणजे जावई आलाय ते ठीक आहे, पण राजश्री पण नाही, कोमल पण पाहिजे. राजश्रीच येते सारखी माझ्या बायकून.
माझं कोमल त्यांची पोर आणि मग तुम्ही असं.
हा असे काय. माझा मित्र पण पाठीत पण नव्हता, पण आता काय जावं लागलं ना त्यांना, म्हणलं येतो.
हा का? मला मामांच्या इकडे जायचं नव्हतं काय?
मग नाही जायचं होतं, पण कसं आहे परत लगेच यायचं पण होतं.
<laughs> पहिली गोष्ट, तुमच्या फ्रेंडच्या आधी तुमच्या मामांनीच तुम्हाला बोलवलं होतं, एवढं ध्यानात ठेवा.
स्वराज कसा खेळत आहे? हा ते आहे, पण माझ्या फ्रेंडमुळं तुझ्या मामाच्या इकडं, ते फ्रेंडमुळं मला तुमच्या मामाच्या इकडे जायला भेटले.
पण तुम्ही फ्रेंड साठी गेले होय. <laughs> तुम्ही फ्रेंड साठी गेले पण मामांसाठी नाही गेले स्पेशल
<laughs> असं काही नाही, मामांसाठी जर गेलो गेलो होतो म्हणून तर त्यांच्या घरी गेलो ना.
तेव्हा. हो, बोलवले तेव्हा असं म्हणते.
मग त्यांनी न बोलावतात गेले डायरेक्ट, मी स्वतः फोन करून कळायला.
अहो हा, पण सांगते ना एक कारण फ्रेंडच आपल्या रुपये जातात
आणि मग आहे का नाही स्वराज? ते सुद्धा असं काही काम असेल तेव्हाच येते तिकडे, तू नको सांगू. असं स्पेशल आपल्याला भेटाय बोलो बरं, बघू येतात का?
येतील की. विठ्ठल मामा नव्हता का आला?
हा स्वराज हे बघ,
भांडा मग आता. हे बघा आता मी.
जना मावशी नाही, जना मावशी बोललेली थांबा आम्ही असतो नाही का, त्यांना 1.5 तास लागणार होते.
हा. कधी आज?
नाही नाही परवा दिवशी.
काल. हा हा.
आणि मी म्हणजे मामांच्या इथे होतो, विठ्ठल मामाच्या इथं.
हम्म.
आणि मग रुपये दादा म्हणतात लय टाईम होईल.
हा का?
हां मग त्यांना का आजारी आहे ना ते, मग मावशीला म्हणलं उद्या येतो, आणि मग टाईमच भेटला नाही मला.
हा बाहेर. <laughs>
मग आलो निघून, मग मेसेज केला कधी आले नाही हो. मग म्हणलं आता येईल परत. अयो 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 काय आहे बघ, काय ले किती आहे, 4-4 कार्टून आणलेत बघ एका पोराला.
अगं बाई, बेबी सॉल्ट. आणि हे काय हो?
काय तूच सांगा.
<laughs>
अरे वा कुत्रा घेतला. <laughs> डॉग डॉग, आपण शुद्ध भाषेत बोलू जरा, डॉग इंग्लिश भाषेत.
हे काय माग ना?
बुबू घ्या, बुबू घेतला बुबू.
मंकी ना?
हा मंकीच्या पुढं मंकी,
मग काय?
मंकीच्या पुढं काय बघ ना, हे कोंबडी. <laughs> खरंच कोंबडी अगं, कोंबडी खरंच कोंबडी अगं.
<laughs>
सगळ्यांनी सांगा मित्रांनो हे काय आहे सांगा. दिसतंय का नाही यार? इथं इथं ठेवू आपण.
छान छान छान.
सांगा काय. स्वराज वाजव, कसं वाजतंय ले?
आणि चप्पल कुठे मला आणलेली?
नाही घेतली त्यांना, रुपये दादांना आवडलेली ती छान होती, म्हणजे ती सिटीमध्ये वापरण्यासाठी ती चप्पल चांगली.
<laughs> हा. तसं नाही, ती इथं पण चांगलीच आहे डेली यूजला, पण लई चपले डेली यूजच्या मला मग पाहिजे होती तर सँडल.
हां पण ते विषय असं आहे तेच, मग तोच विषय होता. दादांना दादा काय बोलले की ही यूजसाठी चांगली, फक्त त्यांना पाण्यात भिजवायला लागायची नाही. म्हणलं तिचं सारखं म्हणलं 12 तास ते पाण्यातच असती म्हणलं सारखं काही ना काही, कसं काय म्हणलं तुमची चपलीचं. मग म्हणले नाही यूज होणार, मग मग ठेवून दिली अशी.
ती घरातल्या कामाची असं अशी बाहेर हिंडायची.
हां बघा स्वराज किती छान खेळतोय है ना. आता ते पाण्यात टाकायचे, आता पाण्यात टाकणार आहे सगळं, आंघोळ घालणार टपात टपात.
मग आंघोळ करताना
तू आणि तुझे हे फ्रेंड, 4 फ्रेंड तयार झाले तुझे आता नवीन.
ते बघा कसं बघतो, तोंड बघा
त्याचं बघितलं ना तोंड कसं बघत होता, अयो नवीन आहे काय असं हे काय नवीन,
कसं. आणि आता भूक लागली तर आता मी काय खाऊ?
काय नवीन.
जाऊ मी आता वडापाव आणायला.
कसे वाटले गिफ्ट मला सांग?
लय छान. आणि मी thank
लय छान का? काय आवडलं पण याच्या सगळ्यातलं?
सगळ्यामध्ये ना स्वराजसाठी शूज आणलेले आवडले.
शूज आवडले का? आणि म्हणजे तुला कपडे आणून काय फायदा नाही, पुढे नेक्स्ट टाइम तुला काहीच आणणार नाही.
तसं नाही, तुम्ही काय बोलले,
म्हणजे तुला टॉप नाही आवडला, म्हणजे तुला टॉप आवडला नाही
सर्वात जास्त काय आवडलं? मग माझ्यासाठी विचारा ना, तुझं आवडलं का असं?
आज? पण मी तुला विचारलं काय आवडलं,
मग टॉप तर आवडलं, पण मग
मग तू आधी काय बोलली स्वरासाठी शूज, म्हणजे नेक्स्ट टाइम तुला आता बघ मग तुझा नवरा घेऊन येईन का काय?
तुम्ही म्हंटले असते की मग स्वराजचे गिफ्ट नाही आवडले का, असं पण बोलले असते तुम्ही.
<laughs> असं आहे का? मग तेव्हा तेव्हा सांगायचं ना. बघा
आवडलं टॉप, मी घालणार लगेच. घालून देणार का मला घरी?
हां हां ओके, व्हिडिओ दाखवतो तुम्हाला कसे दिसते टॉप बरं का.
हा ठीक आहे. हा हा, घालणार.
हा ना. <laughs> चला बाय बाय.
तुम्ही माझ्यासाठी ना न सांगता काही पण आणलेली गोष्ट मला आवडतेच, पण न सांगता आणलेली हा.
हा का?
मी जेव्हा मी म्हणणार ना मला हे पाहिजे आणि मग ते आणणार.
Bye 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 bye. थांब, अजून गोष्टी आणल्या तुझ्यासाठी मी.
काय <laughs> सरप्राईज आहे का?
थांब थांब दाखवते, थांब थांबा थांबा, सरप्राईज आहे, थांब दाखवते, थांब
खरंच सांगते का खोटं?
खरं थांब.
दाखव.
आता काय आणले ओळखा. तर स्वराजला का दम निघत आहे का?
खाण्यामध्ये का कशात?
हे बघा,
गोड पाव
हा राजश्रीला आवडतात खूप.
हे आहे, बिस्किट हे पण आवडतं चीज.
आणि हे पण आणले खायला बघा, काजू बदाम.
हा,
मॅडम खात नाही काय ना, तब्येत <laughs> नाही होते, त्याच्यामुळे घेऊन आले.
thank you. Dry fruits आणले मिक्स करणे.
आणि अजून हे आणले, हे पाव हे काय भेटत नाही इकडं, हिला तिकडे भेटतात, तिकडून आणले ते, इकडे भेटत नाही.
फक्त पॅकिंग वेगळी आहे पण पाव तर तेच आहेत.
हा हे इकडे भेटत नाही, तिला खूप आवडतात ते असे.
छोटे छोटे लई लई मी तुम्हाला खाताना दाखवून कसे खातो.
मग हा नाही मग चला बाय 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 म्हणा, या खायला.
<laughs> लय आवडतं. Thank you. बाय. या खायला तुम्ही पण.
बघा मी सांगितलं, बोलली ती.
<laughs> नाही, पाव नाही देऊ शकत मी खायला, बाकी ड्राय फ्रुट्स वगैरे खावा.
<laughs> बाय बाय, चला.
Bye bye.
टाक. हा, आता. <laughs>
तो हुशार आहे चांगला.
टाक इकडे टाक, टाक गोटी का.
टाक ते बरोबर मग त्याच्याकडे कसं काय कळते?
हा
<laughs> त्याच्या पप्पान तो खेळतोय ना सकाळचा स्वयंपाक होस्तवर.
देव दे म्हणतोय.
दे म्हणतोय हुशार
<laughs>
<laughs>
आहे.
मग दे म्हणा, असं कवर धरून ठेवलाय.
पकड पकड पकड, ते बघ ते बघ तिथं बॉल आहे, घे. ते बघ दीदी घे.
त्याच्या हातात द्यायला लागतो, आमदार आहे तो.
मग फिल्डिंग नाही करत तो.
<laughs> नुसतं फेकून द्यायला लागत.
<laughs>
हळूच टाक बाई, हळूच. लाग.
तो त्या नाही त्या हातातला त्या तो नाही लागायचा.
धर. हा घे.
कुठे चालला आता?
काय माहिती. सगळं पाणी खेळायला तर लई त्याला.
खेळा खेळा खेळा, टाक बॉल, टाक
हा घ्यायचा गुड्डू, हा तो
दे दे दिला.
टाक टाक,
दे सोडून. हा घे, हा घ्यायचा.
त्याला म्हणा टाक, म्हणा टाक.
पकड पकड पकड.
टाक आता तो.
<laughs> असं ते तोच दे, तो राहू दे तिकडच, तो राहू दे, तो नको घेऊ.
तो टाक ना त्याच्यात.
हा हाच खेळा.
टाक त्याच्याकडे.
बोलतोय बा काहीतरी.
इथं राह गुड्डू 8 दिवस तू.
हा तिला तेच म्हणलं राहीद. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांना म्हणलं होतं राहीद, तर गेली.
त्यांच्या बघताय चहा सांडला.
म्हणला ना मुद्दाम सांडायला तर पानचाट झालाय चहा म्हणून.
हम्म.
बाय ग,
अंगावर सांडला.
जाऊ द्या.
प्यायला नको म्हणून म्हणले असं द्या सांडून आता.
<laughs> काय काय
प्यायला नको म्हणून दिला सांडून मुद्दामून.
जाऊ बाईने चहा ना काय हो,
हम्म.
जाऊ द्या, अशीच करते मी चहा. <laughs>